तुम्ही कधी रस्त्याच्या कडेला, दुकानासमोर किंवा घराजवळ अशी लाल पाण्याची बॉटल पाहिली आहे का? विचार पडलाय का, ही बॉटल इथे का ठेवतात? लोकांचं म्हणणं असतं, लाल पाण्यामुळे कुत्रा येत नाही, त्याला भीती वाटते. पण खरं आहे का? खरं सांगायचं तर यामागे कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. हे फक्त एक प्रचलित उपाय आहे, म्हणजे एकाने ठेवले, दुसऱ्याने पाहून ठेवलं. काही लोक सांगतात, सूर्यप्रकाश बॉटलमधून परावर्तित होतो, त्यामुळे कुत्र्याच्या डोळ्यांना त्रास होतो आणि तो दूर जातो. पण हे सगळ्याच कुत्र्यांवर काम करतं असं नाही. बऱ्याच वेळा कुत्रे पुन्हा तिथे येतातच. म्हणजे हा परिपूर्ण उपाय नाही. लाल पाण्याची बाटली कुत्र्यांना दूर ठेवते हा एक गैरसमज आहे. कुत्र्यांना रंग ओळखण्याची क्षमता कमी असते आणि त्यामुळे लाल रंगाच्या बाटलीमुळे ते दूर राहतील यावर विश्वास ठेवणे चुकीचे आहे. तुम्ही कधी लाल पाण्याची बॉटल वापरून बघितली आहे का? काय ती खरंच काम करते? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भन्नाट आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.